आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर. रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आज संकष्टी चतुर्थी. खरं तर आज गणपती प्रत्येकाच्या घरी विसर्जित, प्रत्येकाच्या घरी आज विराजमान होत आहे. त्या अनुषंगानं कुंभार गल्ली श्रीगोंदा येथे सर्वत्र लगबग आपल्याला पाहायला मिळते. अनेक तरुण मंडळ या ठिकाणी विविध गाड्या या, या ठिकाणी घेऊन येत आहेत. त्याचबरोबर आपल्या घरी गणपती बसवण्यासाठी अनेक भाविक या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडे समजून घेतो भावना काय आहेत. काय सांगाल आपण आज गणपती बाप्पा आपल्या घरी घेऊन चाललात, काय सांगाल?
हा खरं तर हिंदू संस्कृतीमध्ये खूप आनंदाचा दिवस आहे. दहा दिवस गणपती ब- गणपती उत्सव म्हणजे हिंदू हिंदू संस्कृतीमध्ये आनंदाचा सण आहे. हे आम्ही दरवर्षी अ, नित्यनियमाप्रमाणे आम्ही आमचे मित्र योगेशजी अ, गोसावी आम्ही दरवर्षी नित्यनियमाने आम्ही सोबत येऊन गणपती अ, घेतो, खरेदी करतो. आणि हे तर खूप छान या मार्केटमध्ये गणपती भेटतात. नियमाने शाडू मातीचे गणपती आणि घरीच विसर्जन करतो. अ, आनंदाची ही गोष्ट आहे की आपल्या श्रीगोंदा शहरामध्ये मोहम्मद महाराज पावनभूमीमध्ये खूप चांगल्या प्रकारे गणपती भेटतात आपल्याला. इथं गोरे असो किंवा आणखीन बरेच गोरोबा, ह्या कुंभार गल्ली येथे खूप चांगल्या प्रकारच्या मूर्ती आणि खूप स्वस्त दरात भेटतात. ज्या की सर्व श्रीगोंदेकरांना प्रथमतः म्हणजे गणपतीच्या दहा दिवसाच्या खूप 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 शुभेच्छा देतो.
आता गणपती बाप्पा आपण आपल्या घरी नेऊन बसवणार आहात, विराजमान करणार आहात. गणपती बाप्पाकडे आपण काय मागाल?
गणपती बाप्पाकडे आता काय मागणी मुलांसाठीच असते. माझे दोन्ही मुलं पण आज अ, चतुर्थी दिवशी झालेली आहेत आणि दो दोन्ही पण अ, एकाचं नाव वरद आहे, एकाचं नाव शिवाय आहे. दोन्ही मुलांचं म्हणजे चतुर्थी दिवशी असल्या कारणाने मी खूप मोठा गणेश भक्त पण अ, स्वतःला समजतो. गणेश उत्सव आला तर माझा खूप मोठा आनंदाचा दिवस आहे.
धन्यवाद, आपण दक्षला मुलाखत दिली, आपल्या मनातल्या भावना आपण व्यक्त केल्या. आज या ठिकाणी खरं तर गोरे आर्ट्स या ठिकाणी आपण पाहतो काळे बंधू आपल्या घरी गणपती बाप्पा नेण्यासाठी आलेले आहेत. खरं तर त्यांनी जी मूर्ती या ठिकाणी निवडलेली आहे, पाहताय आपण कसं सुंदर पद्धतीने तिला शालू घातलेला आहे, धोतर घातलेला आहे आणि सुंदर पद्धतीने नटवलेला आहे. खरं तर आपण त्यांच्याकडनं समजून घेऊयात की नेमकी आपली संकल्पना आहे. काय सांगाल, गणपतीची मूर्ती आपण या ठिकाणी निवडलेली आहे, काय आपली संकल्पना आहे?
माझी दरवर्षीची मूर्ती अ, ही अशी एवढी मोठीच असते. यांच्याबरोबर मी स्वतः काम करतो, स्वतः पेणला जाऊन मूर्ती चॉईस करून आणतो आणि अशा अनेक मूर्ती आणलेल्या असतात, पण यावर्षी मी ही एकमेव अशी मूर्ती आणली माझ्यासाठी चिंतामणीची. आणि ही स्वतः ड्रेपरी किंवा हे जे जे काही सजावट आहे घाई गडबडीत केली, पण स्वतः सकाळी येऊन गेली मी.
आपण या गणपती आता आपल्या घरी बसतो आहे, त्या अनुषंगानं बाप्पाला आपण काय मागाल?
जे काही सगळीकडे पूर आलेला आहे ते पूर थांबू दे, भुकेल्याला भूक भुकेल्याची भूक भागू दे, ताणेल्याची तहान भागू दे, कशाचाही आ, विसर्ग किंवा अतिरेक होऊ देऊ नको आणि सगळ्यांना सुखात नांदू दे, एवढंच मागायचं त्याच्याकडे.
गणपती बाप्पाला आपल्या घरी घेऊन जाण्यासाठी अनेक जण या गल्लीतनं त्या गल्लीत, या गावातनं त्या गावात जातात, परंतु शिरूर तालुक्यातनं या ठिकाणी गणपती बाप्पाला नेण्यासाठी श्रीगोंदा येथे भाविक आलेले आहेत. त्यांच्याकडनं समजून घेऊयात की नेमकी त्यांची भावना काय आहे. सर, काय सांगाल? खरं तर आपण राहता शिरूर येथे या ठिकाणी, मात्र मूर्ती घेण्यासाठी आपण श्रीगोंद्याला आलात, काय सांगाल?
आमचा एक अ, कमीत कमी एक दहा वर्षाचा अनुभव आहे श्रीगोंदा तालुक्यामध्ये. अ, आपल्याला मूर्ती अगदी उत्तम आणि चांगल्या प्रकारच्या आणि स्वस्त किमतीमध्ये उपलब्ध असतात. त्यामुळे आम्ही एक दहा वर्षापासून श्रीगोंदा तालुक्यातून मूर्ती नेतो.
कशामुळे आपण तिथे मूर्ती आपल्याला मिळतात, परंतु आपण श्रीगोंद्यातच का नेतात?
अ, नेमकी भावना आमची अशी आहे की इथले गणपती आमचे अ, पूर्वी आम्ही जे गणपती नेलेले आहेत ते आम्हाला खरोखर पावन झालेले गणपती आहेत. त्यामुळे आमची श्रद्धा ही श्रीगोंद्यावरतीच कायम आहे आणि राहणार पण आहे इथून पुढे.
आपल्यासारखे जे इतर जे भाविक आहे, जे आपल्या घरी गणपती नेऊ इच्छितात, त्यांना आपण काय सांगाल?
अ, निश्चित मनाने सांगतो की येणाऱ्या काळामध्ये सर्व भाविकांनी हे श्रीगोंदामधूनच मूर्ती अ, घेऊन जावा, कारण इथल्या मूर्त्या अ, प- पावन होतात हे शंभर टक्के सांगू इच्छितो. माझा अनुभव आहे.
या ठिकाणी सरांनी सांगितलेले आहे की श्रीगोंदा येथून कुंभार गल्लीतून ज्या मूर्ती आपण नेतो ते नक्कीच आपल्या नवसाला पावतात, त्याचा उपयोग आपल्या भावी आयुष्यामध्ये नक्कीच होतोय अशी त्यांची भावना आहे. या ठिकाणी गोरे आर्ट्सचे व्यवस्थापक मंगेश गोरे आपल्या बरोबर आहेत. खरं तर गेली महिनाभर गणपती तयार करण्यासाठी अहोरात्र ते कष्ट घेत आहेत. आज काय सांगाल? खरं तर गणपती आज बसवत आहेत, अनेक मंडळ अनेक घरगुती मंडळी येत आहेत आणि गणपती घेऊन जातात. गेली कालपासून आजपर्यंत आपल्याला भेटला प्रसाद कसा आहे?
अ, सर्व मंडळांचा प्रस प्रतिसाद आणि अ, बाकी मंडळ सोडून घरगुती अ, मूर्तींचा प्रतिसाद खूप छान आहे. दरवर्षीपेक्षा यंदा म- गणेश उत्सव हा जोरात आहे एकदम.
जो गणपतीचा आपण दर जो आपण ठरवलेला आहे त्या अनुषंगानं मंडळी तितकेच पैसे देतात की घासाघीस करतात?
नाही, घासाघीस नाही करत, करतात थोडीफार करतात पण घेऊन जातात.
तर अनेक मूर्त्या आपण छान छान सुंदर आकर्षक बनवलेले आहेत. मंडळी श्रीगोंदेकर असले खूप खुश आहेत, खूप खुश आहेत की खूप चांगल्या पद्धतीने मूर्ती आपल्याला या ठिकाणी भेटतायत. तर अशी जी गणेश मंडळ आहेत किंवा जे मंडळी आता घरी गणपती बसतात यांना आपण काय सांगाल?
त्यांनी ना ज्या मूर्त्या सुंदर सुंदर बनवलेल्या आहेत ना त्या सर्वांनी आमच्याकडं मूर्ती घेण्यास यावे.
या ठिकाणी आपण पाहिलं की आज गणपती म्हण- बाप्पा चौकट घरोघर बसता आहे, त्यामुळं सर्व तरुण मंडळ खुश आहेत. घरोघरी गणपती घेऊन जाताना लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व मंडळी आज आनंदामध्ये आहेत. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहताना दिसत आहेत. लेझीम पथक अ, गणपती बाप्पा नेण्यासाठी सज्ज आहेत. अनेकांचा आवाज या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. आणि गाडी असेल आणि चारचाकी असेल, दुचाकी असेल, नव्हे तर हातामध्ये ही मंडळी गणपती बाप्पाला घेऊन जात आहेत. एकूणच काय तर सर्वांची एकच मागणी आहे गणपती बाप्पाला की या ठिकाणी भरपूर पाऊस होऊ देत आणि ज्या ठिकाणी महापूर आलेला आहे इथली जी मंडळी आहेत त्यांना सुद्धा सुखाचं आनंदाचं जीवन नक्कीच व्यतीत करायला मिळावं अशीच मागणी या ठिकाणी सर्वांनी केलेली आहे. श्रीरंग साळवे, Datta Jagtap, Daksh Times twenty four live साठी श्रीगोंदा, अहिल्यानगर.